डॉक्टरने सांगितलं की तुम्हाला तिसरी मुलगी झाली आहे. तेव्हा विजयने रागातच बायकोला घटस्फोट दिला आणि मुलीचा चेहराही पाहिला नाही. दवाखान्यातूनच तसाच माघारी फिरला. त्याची बायको कुठे गेली, बायकोसोबत आणि त्याच्या मुलींसोबत काय झालं त्याबद्दल त्याला काहीच माहीत नव्हतं. त्याने दुसरं लग्न केलं. दुसऱ्या बायकोकडून त्याला एकानंतर एक अशी तीन मुलं झाली. तो खूप खुश आणि अगदी गर्विष्ठ झाला. परंतु त्यानंतर काही वर्षांनी त्याचं डोकं ठिकाणावर आलं, जेव्हा विजय अगदीच घाईघाईत दवाखान्याच्या कॉरिडॉरमध्ये फेऱ्या मारत होता. त्याची बायको लेबर रूममध्ये होती. दोन लहान मुली एका बाजूला बेंचवर बसलेल्या होत्या. विजयची आई त्या मुलींसोबत होती आणि जपमाळ जपत मला आता नातू होऊ देत अशी प्रार्थना करत होती. विजयला देखील मुलाचीच इच्छा होती. तो सारखं सारखं बोलायचा, बघ आई, यावेळेला मुलगाच होईल, मग मी पूर्ण परिसरात लाडू वाटेन. बापाचं बोलणं ऐकून त्या लहान मुली निरागसपणे बोलू लागल्या, बाबा आम्हाला तर बहीण पाहिजे. त्यांचं बोलणं ऐकून विजय रागाने त्यांच्याकडे पाहू लागला आणि मग पुन्हा फेऱ्या मारू लागला. खूप वेळेपासून दवाखान्यात हेच सगळं चालू होतं. जवळपास एक तासानंतर एक नर्स बाहेर आली. तेव्हा तिच्या हातामध्ये मूल होतं, जे चादरीमध्ये गुंडाळलेलं होतं आणि ती अभिनंदन करत विजयला बोलू लागली, अभिनंदन, तुम्हाला मुलगी झाली आहे. हे ऐकताच विजय, जो मुलाला जवळ घेण्यासाठी पुढे सरसावला होता, दोन पावलं मागे सरकला आणि नकारार्थी मान हलवू लागला. सासूने जपाची माळ एका बाजूला ठेवली आणि बोलू लागली, मला तर तुझ्या बायकोकडून हीच अपेक्षा होती, फक्त आपल्यावर ओझं वाढवतच चालली आहे. कशी बाई आहे, एक नातू देखील देऊ शकत नाही. मी तर आनंदासाठी तरसले आहे, व्याकुळ झाले आहे. तर बेंचवर बसलेल्या दोन्ही मुली आनंदाने टाळ्या वाजवू लागल्या, आमची बहीण आली आहे, आमची बहीण आली आहे. आणि मग त्या दोघी नर्सकडे गेल्या आणि त्यांचे नाजूक हात पुढे केले. नर्स हैराणीने कधी विजयकडे तर कधी त्याच्या आईकडे पाहायची, तर कधी त्या लहान मुलींकडे पाहायची, ज्या त्यांना बहीण झाली आहे म्हणून खूप खुश होत्या. नर्सने पुन्हा एकदा ती मुलगी विजयकडे केली, परंतु त्याने मुलीला कुशीत घ्यायला नकार दिला. त्याची आई उभी राहिली आणि बोलू लागली, मी तर घरी जात आहे, तू हे सगळं संकट कसं तरी निस्तर आणि मग घरी ये. तुझी मावशी मला पुन्हा फोन करून विचारेल, नातू झाला आहे ना? मी तर कुणाला तोंड दाखवण्याच्या लायकीची राहिली नाही. प्रत्येक वेळी हेच सांगावं लागतं, मुलगी झाली आहे. ती हळूहळू पावलं उचलत काठीचा आधार घेत तोंडातल्या तोंडात सुनेला वाईट बोलत दवाखान्यातून बाहेर निघाली. विजयने देखील तोंड फिरवलं. नर्स देखील मुलीला पुन्हा एकदा लेबर रूममध्ये घेऊन गेली. बापाच्या या अशा वागण्याने नर्सचं मन खूप दुखावलं. ती त्या नुकत्याच जन्माला आलेल्या मुलीबद्दल विचार करू लागली. यामध्ये हिची काय चूक होती, जी जन्माला येताच स्वतःच्या बापाच्या प्रेमापासून वंचित राहिली.
एक तासानंतर विजयला त्याच्या स्वतःच्या बायकोला सविताला भेटण्याची परवानगी मिळाली. तेव्हा तो स्वतःच्या बायकोजवळ गेला. दोन्ही मुलींना त्याने बायकोच्या अंथरुणावर बसवलं. त्याची बायको हसून विजयकडे पाहत होती. तिला अशी आशा होती की भलेही विजयला मुलाची खूप इच्छा होती, परंतु नुकत्याच जन्माला आलेल्या मुलीपासून तो तोंड फिरवणार नाही. तिला देखील मुलगा पाहिजे होता, परंतु तिला तिच्या मुली देखील तितक्याच आवडत होत्या. शेवटी ती मुलगी देखील तिच्या शरीराचा एक भाग होती. परंतु विजयने उभ्या उभ्या तिच्यावर दुःखाचा डोंगर पाडला. तिच्यावर मोठा धमाका करत त्याने सरळ सांगितलं, मी तुला घटस्फोट देत आहे. आणि हे सांगून तिला सोडून निघून गेला की तो आता या तिन्ही मुलींसोबत कसलाच संबंध ठेवणार नव्हता. तुला जिथे जायचं आहे तिथे जा, परंतु माझ्या घरी यायचं नाही. जर माझ्या घरी आलीस तर या तुझ्या तिन्ही मुलींची मी काय अवस्था करेन याचा तू विचारही करू शकत नाहीस. विजयने सवितासोबतचे सगळे संबंध तोडले होते. सविताचा गुन्हा फक्त इतकाच होता की तिने मुलीला जन्माला घातलं होतं. मूर्ख विजयला तर हे समजलंच नाही की मुलगा किंवा मुलगी होणं हे सर्व देवाच्या हातात असतं. घटस्फोट हा शब्द ऐकून सविताला खूप मोठा धक्का बसला. काही वेळापूर्वी ती वेदनेच्या दुःखातून बाहेर येऊन मृत्यूला मागे सोडून आयुष्यात पुन्हा परत आली होती. कमी अंतराने मुलींना जन्माला घातल्यामुळे तिच्यामध्ये रक्ताची कमतरता झाली होती. डॉक्टरने खूप मुश्किलीने ही केस सांभाळली होती. आता कुठे तिची अवस्था थोडी ठीक झाली होती. एका छोट्याशा जीवाला जन्माला घालून ती खूप खुश होती. परंतु तिला काय माहीत होतं की हा जमाना खूपच अत्याचारी आहे. तिला वाटलं की मुलाची इच्छा बाळगणारा विजय मुलीला देखील स्वतःचं रक्त समजून स्वीकारेल. पहिल्या दोन्ही मुलींना देखील त्याने स्वीकारलंच होतं. परंतु विजयने आज सांगितलं की तो एक कमजोर पुरुष आहे जो मुलीला सांभाळण्याच्या लायकीचाच नाही. सविता विजयला आवाज देत राहिली, परंतु विजय तिला आणि तिच्या तिन्ही मुलींना सोडून त्या दवाखान्याच्या खोलीतून निघून गेला, जिथे ती नर्स हजर होती, जिने डिलिव्हरीच्या वेळी ना फक्त डॉक्टर आणि सविताला मदत केली होती, तर तीच नर्स विजय आणि त्याच्या आईला ही आनंदाची बातमी सांगायला गेली होती. त्या नर्सने सविताच्या डोक्यावर हात ठेवला आणि तिला धीर देऊ लागली. पंचेचाळीस वर्षांच्या त्या नर्सला सविताचं दुःख अगदी व्यवस्थित समजत होतं, परंतु सविताच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू थांबवू शकत नव्हती. कोणतंच धीर, कोणतंही सांत्वन तिचं दुःख कमी करू शकत नव्हतं. तिच्या मुली बापाच्या प्रेमापासून आणि सावलीपासून दुरावल्या होत्या. तिच्यावर आता घटस्फोटीत आणि नवऱ्याने सोडलेली बायको हा डाग लागला होता. तिला आता दारोदार भटकावं लागणार होतं, कारण माहेरच्या नावाखाली जे घर होतं तिथे तिला सांभाळणारं कोणीच नव्हतं. विवाहित भाऊ तिला कधीच विचारत नव्हते आणि वहिनी तर तिला कधीच घरात दाखल होऊ देत नव्हत्या. तीन मुलींना आणि घटस्फोटाचा डाग घेऊन तिला कोणीही स्वीकारू शकत नव्हतं. ती त्या नर्सचा हात पकडून फक्त रडत होती. दुसरीकडे विजय बायकोला घटस्फोट देऊन घरी पोहोचला. तेव्हा त्याची आई विचारू लागली, आता काय करायचं? तुझी बायको कधीपर्यंत आपल्याला अशीच आनंदापासून वंचित ठेवेल?
तेव्हा विजयने आईला सांगितलं, मी सविताला सोडलं आहे. मला अशी फक्त मुलींना जन्माला घालणारी बायको अजिबात नको. मी एका अशा बाईसोबत लग्न करेल जी मला मुलगा देईल. विजय बोलू लागला, सगळे मित्र माझी खिल्ली उडवतात की तू काय मुलींची लाईन लावली आहेस, जर मुलगा झाला तर तो तुला आधार देईल. आता जर मी माझ्या मित्रांना तिसऱ्या मुलीची बातमी सांगितली असती तर ते पुन्हा माझ्यावर हसले असते. त्यामुळेच मी ते प्रकरण दवाखान्यातच संपवलं आहे. आता बघ, मी ज्या बाईसोबत लग्न करेन ती मला मुलगा देईल. घटस्फोट हा शब्द ऐकून त्याची आई थोडा वेळ शांत राहिली. मग तिला वाटलं की मुलाने ठीकच केलं आहे. तीन तीन मुलींचं ओझं उचलण्याची त्याला काय गरज होती. ती बोलू लागली, हां, आता मी तुझ्यासाठी कोणीतरी चांगली मुलगी शोधेल. साधी गरीब बिचारी समजून सविताला या घराची सून केली होती, परंतु ती तर आपल्यासाठी संकटच झाली. आईने देखील मुलाच्या त्या चुकीच्या कृत्यात त्याची बरोबरीने साथ दिली आणि मग मुलासाठी नवीन मुलगी शोधायला सुरुवात केली. आजूबाजूच्या लोकांना जेव्हा सविता आणि विजय यांच्या घटस्फोटाबद्दल समजलं तेव्हा सर्वांनाच सविता आणि तिच्या मुलींसाठी खूप वाईट वाटलं. प्रत्येकाला सविताचा स्वभाव आणि तिचा चांगुलपणा याबद्दल पुरेपूर कल्पना होती. मुलगी जन्माला आली यामध्ये तिचा काय दोष होता ही गोष्ट परिसरातील लोकांना अगदीच चांगल्या पद्धतीने समजत होती. परंतु ही गोष्ट ज्याला समजत नव्हती तो होता फक्त आणि फक्त विजय. त्याने मुलगी जन्माला घातल्यामुळे सविताला घटस्फोट दिला. खरं तर ही गोष्ट आता विज्ञानाने देखील सिद्ध केली आहे की मुलगा किंवा मुलगी जन्माला येणं यामध्ये बाईचा दोष नसतो, तर हे सगळं पुरुषावर अवलंबून असतं. विजयच्या आईने मुलगी शोधायला सुरुवात केली आणि मग त्यानंतर रीमा मिळाली. रीमा त्यांच्या एका दूरच्या नातेवाईकाची मुलगी होती. दिसायला खूपच सुंदर होती, परंतु माहीत नाही का तिचं लग्न जमत नव्हतं. विजयच्या आईने जेव्हा रीमाचा हात मागितला तेव्हा रीमाच्या घरातल्यांनी लगेचच लग्नासाठी होकार दर्शवला. याचा देखील विचार केला नाही की विजय तर आधीपासूनच विवाहित आहे आणि तीन मुलींचा बाप आहे, मग आम्ही आमच्या रीमाचं लग्न विजयसोबत का लावून द्यावं? याच गोष्टीवरून विजयच्या मावशीने आणि काही नातेवाईकांनी विजयच्या आईला समजावण्याचा खूप प्रयत्न केला की हे बघ, विचार करून मुलगी निवड, तू सवितासारखी चांगली मुलगी गमावून बसली आहेस. जर आता कोणी अशी तशी मुलगी घरात आली तर तुझं घर नरक बनेल. काही लोकांनी तर दबक्या स्वरात विजय आणि रीमाचं लग्न थांबवण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु विजयच्या आईला रीमाचं सौंदर्य आवडलं होतं, ती त्याला भुलली होती आणि विजय देखील रीमाच्या सौंदर्यात पागल झाला होता. आणि मग विजय आणि रीमाचं लग्न झालं. पुरुषाला खूप लवकरच दुसऱ्या लग्नासाठी स्त्री मिळते, परंतु बाई स्वतःच्या मुलांसोबत पूर्ण आयुष्यभर संकट झेलत राहते आणि हे आपल्या समाजाचं एक कटू सत्य आहे. विजयला देखील लगेचच रीमाचं स्थळ मिळालं, परंतु तिकडे सविता तीन मुलींसोबत दवाखान्याच्या अंथरुणावर एकटीच राहिली होती. अशावेळी जी तिच्याजवळ उभी होती ती नर्स. तिने सविताच्या डोक्यावर हात ठेवला आणि बोलू लागली, बेटी, मी अगदीच एकटी राहते, एका खोलीचं छोटंसं घर आहे, तू माझ्यासोबत चल, मी तुला माझ्याजवळ ठेवेन.
त्या नर्सला खरं तर सवितावर खूप दया येत होती. तिने तर विचार देखील केला नव्हता की तिचा नवरा तिला या अवस्थेत घटस्फोट देईल. अशी परिस्थिती तर तिने आधी देखील पाहिली होती की जेव्हा मुलगी जन्माला आल्यानंतर पुरुष रागावतो, वाईट साईड बोलतो, परंतु इतक्या लवकर घटस्फोट देताना तिने पाहिलं नव्हतं. नर्सचं बोलणं ऐकून सविता हैराण होऊन तिला पाहू लागली. तेव्हा नर्स बोलू लागली, खूप वर्षांपूर्वी माझं देखील लग्न झालं होतं. मी देखील माझ्या वैवाहिक जीवनात खूप खुश होते, परंतु मला काहीच मूलबाळ झालं नाही. आणि मग काही वर्षांनंतर समजलं की मी आई होऊ शकत नाही. तेव्हा माझ्या नवऱ्याने माझ्यावर अजिबातच सहानुभूती दाखवली नाही आणि मला घटस्फोट दिला. मला देखील घटस्फोटामध्ये किती त्रास होतो याची कल्पना आहे. मी त्या त्रासातून गेली आहे. मला माहीत आहे घटस्फोटानंतर बाईला समाजाचे किती धक्के खावे लागतात. मी देखील खूप सारे धक्के खाल्ले आहेत. परंतु मग मी नर्सिंगचा कोर्स केला आणि या दवाखान्यात नर्स म्हणून कामाला लागले. आता मी माझ्या एका छोट्याशा एका खोलीच्या घरात राहते. जर तुझी इच्छा असेल तर मी तुला आश्रय देऊ शकते. तुझी मुलगी खूपच गोंडस आहे. मी हिला माझ्या मुलीप्रमाणे सांभाळेन. माझी देखील एकटेपणाची भावना दूर होईल आणि तुला देखील आधार मिळेल. सविताजवळ कोणताच आधार नव्हता की आश्रय नव्हता, परंतु एका परक्या बाईवर विश्वास ठेवणं देखील सोपं नव्हतं. परंतु जेव्हा ती त्या नर्सकडे पाहायची तेव्हा तिला वाटायचं की तिच्या डोळ्यांमध्ये खरेपणाशिवाय दुसरं काहीच नाही. त्यामुळे दवाखान्यातून जेव्हा सुट्टी झाली तेव्हा सविता त्या नर्ससोबत तिच्या घरी गेली. तिथेच तिने तिच्या आयुष्याची गाडी ओढायला सुरुवात केली. सविताला शिवणकाम येत होतं. तिने कपडे शिवण्याचं काम सुरू केलं. मोठ्या मुली शाळेत जाऊ लागल्या आणि लहान मुलीला तिच्यासोबत ठेवायची. नर्स मीरा दवाखान्यातून घरी परत यायची तेव्हा मुलींचे खूप लाड करायची आणि त्यांची काळजी घ्यायची. मुलींनी तिला मोठी आई बोलायला सुरुवात केली. अशा प्रकारे एक छोटंसं कुटुंब तयार झालं. यामध्ये सविता, मीरा आणि तीन मुली एकत्र राहत होत्या. हळूहळू त्या एकमेकींच्या इतक्या जवळ आल्या की सविताला पुन्हा कधीच असं वाटलं नाही की ती एका परक्या स्त्रीच्या घरी आहे. सविता खूप चांगली आणि संस्कारी बाई होती. त्यामुळे देवाने तिला एक चांगला आधार दिला होता. ती अगदी इज्जतीने तिथेच आपलं आयुष्य घालवत होती. नर्स मीराचा देखील एकटेपणा आता पूर्णपणे संपून गेला होता आणि तिच्या आयुष्यात तीन मुली आल्या होत्या. दुसरीकडे विजयने रीमासोबत लग्न केलं होतं. रीमाने तिच्या सौंदर्याने आणि नखऱ्याने विजयला तिच्या जाळ्यात अडकवलं होतं. इतकं की त्यानंतर त्याने त्याच्या आईला विचारणं देखील बंद केलं. त्याची आई रीमाचे टोमणे ऐकत राहायची आणि घरातली सगळी कामं देखील करायची. काही दिवसांनी विजयच्या आईला सविताची आठवण येऊ लागली. सविता तर कधीच मोठ्या आवाजात सासूसोबत बोलत नव्हती, परंतु रीमा मात्र विजयच्या आईसोबत ओरडून ओरडून बोलायची आणि तिचा प्रत्येक गोष्टीत अपमान करायची. जेव्हा रीमा गरोदर झाली तेव्हा विजयच्या मनात पुन्हा एकदा मुलाची इच्छा निर्माण झाली. देवाची कृपा अशी झाली की रीमाला मुलगा झाला. त्यामुळे ती विजयच्या दृष्टीने अजूनच चांगली झाली आणि विजयने तिला अक्षरशः डोक्यावर बसवलं. मुलगा कुशीत आल्यावर विजयने आईला बायकोची कामवाली बनवलं. त्याची आई दिवसभर नातवाची आणि सुनेची सेवा करत राहायची आणि एकटेपणा ती सतत सविताला आठवत राहायची.
तिला आता सवितावर केलेल्या अत्याचारांचा पश्चाताप होत होता, परंतु आता खूप उशीर झाला होता. रीमाने विजयला पूर्णपणे स्वतःच्या ताब्यात घेतलं होतं. ती विजयकडे मोठमोठ्या मागण्या करायची, ज्या पूर्ण करण्यासाठी तो दिवस रात्र कामामध्ये व्यस्त राहायचा. रात्री थकून घरी यायचा तेव्हा त्याच्याजवळ स्वतःच्या आईसोबत बोलण्यासाठी अजिबात वेळ नसायचा. त्याची आई त्याची वाट पाहत राहायची. मग थंडीचे दिवस आले तेव्हा म्हातारी बाई काम करता करता अजूनच थकून गेली. ती अक्षरशः अंथरुणाला टेकली, परंतु तरीही रीमाने तिच्यावर दया दाखवली नाही. आणि एके दिवशी पुन्हा एकदा रीमा गरोदर राहिली. रीमा जबरदस्तीने तिच्या सासूकडून काम करून घ्यायची आणि मग नवऱ्यासमोर सासूवर खोटे नाटे आरोप करायची. विजय डोळे बंद करून रीमाच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवायचा आणि आईच्या आजारपणाला नाटक समजायचा. मग असंच एके रात्री विजयची आई या जगातून निघून गेली. सविताच्या सासूला जाता जाता तिच्या कृत्यांची जाणीव झाली होती. तिला समजलं होतं की सविता एक संस्कारी चांगली बाई होती, जिने त्यांचा प्रत्येक अत्याचार सहन केला होता. जर आज सविता या घरात असती तर कदाचित ती अंधाऱ्या रात्री एकटेपणात या जगातून निघून गेली नसती. आता पश्चाताप होत होता, परंतु खूप उशीर झाला होता. सर्व काही तिच्या हातातून आता निसटून गेलं होतं. आईच्या मृत्यूनंतर विजयने स्वतःच्या बायकोसाठी एक कामवाली ठेवली. एकानंतर एक अशी रीमाला तीन मुलं झाली. त्याच्या नजरेत तर रीमा त्याच्यासाठी अगदी नशीबवान होती, जिने त्याला मुलींच्या ओझ्याखाली दाबलं नव्हतं, तर तीन तीन मुलं देऊन त्यांचं भविष्य, म्हातारपण अगदी सुरक्षित केलं होतं. वेळ पटापट निघून गेला. विजयची छाती अभिमानाने फुलली होती. तो मित्रांमध्ये गर्वाने सांगायचा की तो तीन मुलांचा बाप आहे आणि मित्र देखील त्याचे कौतुक करायचे. अशा प्रकारे वेळ निघून गेला. पंधरा वर्ष अशीच पटकन निघून गेली आणि त्या पंधरा वर्षात तो फक्त पैसा कमावण्याची मशीन झाला होता. रीमा आणि तिच्या मुलांच्या मागण्या कमी होतच नव्हत्या आणि त्यांच्यासाठी तो स्वतःला कामांमध्ये झोकून द्यायचा. रीमा विजयने कमावलेला पैसा पाण्यासारखा खर्च करायची. बाजारातल्या फेऱ्या तिच्या संपतच नव्हत्या. मैत्रिणींच्या घरी जायची तेव्हा तासन तास तिथेच बसून राहायची. तिला स्वतःच्या मुलांची देखील काहीच पर्वा नव्हती. घर पूर्णपणे कामवालीच्या हवाले केलं होतं. तीच आता त्या घराची मालकीण झाली होती. कधीकधी विजयला जाणवायचं की घर खूप खराब झालं आहे, कामवाली व्यवस्थित घराची काळजी घेत नव्हती. विजय रीमाला नजर ठेवायला सांगायचा तेव्हा ती तोंड वाकडं करून नकार द्यायची आणि सरळ सांगायची, हे सर्व माझ्याकडून होत नाही. आणि मग त्यावेळेला त्याला भूतकाळातलं त्याचं ते घर आठवलं ज्याला सविता आरशाप्रमाणे चमकवायची. त्याच्या दोन्ही मुली देखील खूपच संस्कारी होत्या, आईसोबत असायच्या, खूप छान छान बोलायच्या. परंतु त्याची ही मुलं अशी अजिबात नव्हती. त्याची मुलं खूपच उद्धट आणि आगाऊ होती. ते स्वतःच्या वडिलांना तोंडावर काहीही वाईट साईट बोलायचे, चार लोकांत त्यांचा अपमान करायचे. एके दिवशी तो त्याच्या ऑफिसमध्ये होता की त्याच्या शेजारच्या माणसाचा त्याला फोन आला. त्याने सांगितलं की त्याच्या मोठ्या मुलाचं, जो चौदा वर्षांचा होता, त्याचा अपघात झाला आहे. बाईक चालवताना त्याचा अपघात झाला. हे ऐकून विजयचा तर जीवच निघून गेला. विजयने स्वतःच्या चौदा वर्षाच्या मुलाला एक महागडी बाईक घेऊन दिली होती, कारण की त्याला बाईक चालवण्याचा छंद होता आणि त्याच बाईकवर अगदी वेगाने तो एका ट्रकला धडकला होता.
मुलाच्या अपघाताबद्दल ऐकून तो दवाखान्यात धावला तेव्हा त्याच्यावर मोठं संकटच कोसळलं. त्याचा मुलगा, त्याचा मोठा मुलगा या जगातून निघून गेला होता. कितीतरी दिवस तो दुःखात बुडून होता. दुःखात तर रीमा देखील होती, परंतु ती खूपच बेफिकर अशी बाई होती. काही दिवसानंतर ती तिच्या नेहमीच्या रुटीनवर आली. लहान मुलांवर देखील तिचं काहीच लक्ष नव्हतं. तर विजय प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीवर लक्ष देऊ लागला. तो रीमावर रागवायचा की मुलांना संस्कार दे, त्यांना वाईट कृत्य करताना अडवत जा, माझ्या माघारी त्यांच्यावर लक्ष ठेवायचं, त्यांना बाईक चालवू देऊ नकोस. परंतु रीमाने कधीच कोणत्याच मुलावर बंधन लादलं नाही आणि त्याचा परिणाम हा झाला की काही दिवसानंतर दुसऱ्या नंबरचा मुलगा चोरी करताना पकडला गेला. मित्रांसोबत तो चोऱ्यामाऱ्या करू लागला होता आणि मग एके दिवशी चोरी करतानाच त्याला गोळी लागली आणि तो देखील या जगातून निघून गेला. विजयने एकानंतर एक दुसऱ्या मुलाला देखील गमावलं होतं. दुसऱ्या मुलाच्या मृत्यूनंतर विजय आणि रीमामध्ये खूप मोठं भांडण झालं. विजयचा विचार होता की त्याच्या मुलांची ही अवस्था रीमाच्या बेफिक्रीपणामुळेच झाली आहे. तर रीमाने सरळ सरळ सांगितलं होतं, तुला मुलं पाहिजे होती, मी ती दिली, त्यापेक्षा जास्त मी काहीही करू शकत नाही. मला तर तुझ्यासोबत लग्न करायचंच नव्हतं. घरातल्यांनी जबरदस्तीने माझं लग्न तुझ्यासोबत लावून दिलं. आणि मग तिने एक असं सत्य सांगितलं की त्याला ऐकून विजय तर अगदीच हक्काबक्का झाला. जेव्हा रीमाने सांगितलं की माझं दुसऱ्या कोणावर तरी प्रेम होतं आणि आजही माझे त्याच्यासोबत संबंध आहेत, विजयला असं वाटलं की त्याच्या डोक्यावर मोठं आभाळ कोसळलं आहे. कारण की रीमाचं पुढचं बोलणं त्याहीपेक्षा जास्त हादरवून टाकणारं होतं. ती बोलू लागली, ही तिन्ही मुलं देखील तुझी नाहीत, मला तुझ्याकडून कोणतंच मूल झालं नाही, त्यामुळे या मुलांवरून तुम्हाला न ओरडणं हेच चांगलं आहे. आणि त्यावेळेला विजयला जाणवलं की त्याने किती चुकीच्या मुलीसोबत लग्न केलं आहे. आता त्याला समजलं होतं की रीमाच्या घरातल्यांनी का डोळे बंद करून लगेचच माझ्यासोबत रीमाचं लग्न लावून दिलं होतं. आजपर्यंत तिला तिच्या घरातून कोणीही भेटायला आलं नव्हतं. ती दिसायला सुंदर होती, परंतु ती एक चारित्र्यहीन अशी स्त्री होती. गुन्ह्याच्या दलदलीमध्ये अडकलेली मुलगी होती, जी सर्व लोकांसोबत संबंध ठेवणारी होती. आणि मग नंतर विजयला समजलं की ज्याच्यासोबत रीमाचे प्रेमसंबंध होते तो एक उन्हाळ माणूस होता. खरं तर त्याचं रीमावर प्रेम नव्हतं, तो फक्त तिचा वापर करत होता आणि रीमा त्याच्यामागे दिवानी झाली होती, कारण की तो दिसायला अगदीच हँडसम होता, तर विजय दिसायला अगदी सामान्य होता. जेव्हा विजयला रीमाचं सगळं सत्य समजलं तेव्हा त्याने रीमाला देखील घटस्फोट दिला. नंतर समजलं की रीमाचे लग्नापूर्वी फक्त एकासोबत नाही तर खूप साऱ्या मुलांसोबत संबंध होते. तिच्या घरातले या बदनामीमुळे टेन्शनमध्ये होते. कोणीही रीमाला त्यांच्या घराचे सून करू इच्छित नव्हता. विजयच्या आईला याबद्दल काहीच माहीत नव्हतं, त्यामुळेच ती रीमाला तिची सून करून घरात घेऊन आली होती. रीमा तिचा तिसरा मुलगा विजयजवळच ठेवून निघून गेली. कदाचित तो त्याचा मुलगा नव्हता.
तिने तिच्या एका श्रीमंत मैत्रिणीच्या नवऱ्याला देखील तिच्या जाळ्यात अडकवलं होतं आणि तिने विजयला सोडून त्याच्यासोबत लग्न केलं. इतक्या वर्षात माहीत नाही विजयला याबद्दल कसं काही समजलं नाही की रीमाचं चारित्र्य कसं आहे. कदाचित मूल व्हावं यामध्ये तो इतका आंधळा झाला होता की त्याला त्याच्या माघारी होणाऱ्या कामांबद्दल काहीच समजलं नाही. रीमा तर निघून गेली, परंतु विजयने समाजासाठी तिसऱ्या मुलाला स्वतःजवळच ठेवलं. तो मुलगा थोडा बहुत ठीक होता, अजून लहान होता, कदाचित त्यामुळेच तो अजून बिघडलेला नव्हता. विजय स्वतःच त्याचं पालनपोषण करू लागला. त्याच्या आयुष्यात आता त्याच्या मुलाशिवाय दुसरं काही शिल्लक नव्हतं. परंतु जेव्हा हा विचार त्याच्या मनात यायचा की हा मुलगा तर त्याच्या बायकोच्या अनैतिक संबंधाचा पुरावा आहे, तेव्हा तो अगदीच कोलमडून जायचा. एके दिवशी विजय खूप जास्त आजारी पडला आणि दवाखान्यात ॲडमिट झाला. तेव्हा तिथे त्याला तीच नर्स दिसली जिने त्याला मुलीची खुशखबरी दिली होती. तिच्यासोबत अजून एक डॉक्टर देखील होती. डॉक्टर चेकअपसाठी त्याच्याजवळ आली तेव्हा ती नर्स देखील तिच्यासोबत होती. विजयजवळ आली. विजयने नर्सला पाहताच तिला ओळखलं आणि रडू लागला आणि बोलू लागला, मी त्या दिवशी जो गुन्हा केला होता मी आजपर्यंत त्याची शिक्षा भोगत आहे. त्या दिवशी मी मुलीला लाथाडलं होतं, त्यामुळे आज माझ्याजवळ काही शिल्लक राहिलं नाही. मी रिकाम्या हाताने राहिलो आहे. लोक ठीकच बोलतात की मुलगी ही घरातली लक्ष्मी असते आणि जो लक्ष्मीला लाथाडतो त्याला संपूर्ण आयुष्य फक्त संकटांचा सामना करावा लागतो. मी देखील खूप संकटांचा सामना केला आहे. मी ज्या मुलांना स्वतःचं समजत राहिलो ते माझे नव्हतेच. मी माझ्या बायकोच्या अनैतिक संबंधातून जन्माला आलेल्या मुलांना सांभाळत राहिलो. विजय नर्स मीराच्या पुढे खूप रडला आणि बोलू लागला, मला एकदा सविताचा पत्ता मिळू देत, जेणेकरून मी तिच्याकडून माफी मागू शकेन. मी तिच्यावर खूप अत्याचार केला होता. नर्स विजयला काहीच म्हणाली नाही, परंतु घरी जाऊन तिने सविताला सगळं काही सांगितलं. विजयच्या त्या अवस्थेबद्दल ऐकून, परिस्थितीबद्दल ऐकून तिला खूप वाईट वाटलं. ती एक चांगल्या मनाची स्त्री होती, कोमल मनाची होती. त्यामुळेच विजयला भेटण्यासाठी दवाखान्यात आली. तिला पाहून विजय अगदीच हक्काबक्का झाला आणि मग सविताने लगेचच त्याला माफ केलं, कारण की आज ती एका यशस्वी आयुष्याच्या पायरीवर उभी होती. तिची मोठी मुलगी डॉक्टर झाली होती आणि ती तीच मुलगी होती जी विजयचं चेकअप करत होती. दुसऱ्या मुलीने इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेतलं होतं आणि तिसरी मुलगी आता जिल्ह्यामध्ये पहिल्या नंबरने पास झाली होती. तिच्या मुली यशाच्या पायऱ्या चढत होत्या. त्यामुळेच तिला याचं अजिबात दुःख नव्हतं की भूतकाळात तिच्यासोबत काय झालं आहे. तर विजयला खूपच वाईट वाटत होतं, पश्चाताप वाटत होता की त्याने लक्ष्मीसारख्या मुलींना लाथाडून स्वतःसाठी एका संकटाचं आयुष्य निर्माण केलं होतं. मीरा तिच्यासाठी एका देवदूतापेक्षा कमी नव्हती. विजय सारखं सारखं सविताकडून माफी मागत होता, तेव्हा सविताने देखील त्याला माफ केलं. मुलींना बोलावून बापासोबत भेट घडवून आणली. तेव्हा विजय स्वतःच्या मुलींना पाहून हैराण झाला. खास करून तेव्हा जेव्हा त्याला हे समजलं की त्याच्यावर उपचार करणारी डॉक्टर त्याची स्वतःची मोठी मुलगी आहे, तेव्हा विजयच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती दिसायला खूपच सुंदर आणि अगदी संस्कारी अशी होती. तिने बापाला अगदी आदराने नमस्कार केला आणि मग बापाची चौकशी देखील केली.
विजय स्वतःच्या मुलींसोबत त्याचं उरलेलं आयुष्य घालवू इच्छित होता, परंतु त्याने सविताला घटस्फोट दिला होता. त्यामुळे हे आता अजिबात शक्य नव्हतं. त्या मुलींना देखील विजयसोबत राहायचं नव्हतं. विजयने सविताला वचन दिलं की तो आता मुलींचं लग्न स्वतः करेल, सगळा खर्च तो करेल. परंतु सविताने सरळ सरळ नकार दिला. त्याला विजयची किंवा विजयच्या पैशांची अजिबात गरज नव्हती. नर्स मीरा आणि ती मिळून स्वतःच्या मुलींसाठी सर्व काही करू शकत होती. त्यामुळे सध्या तरी सविताने विजयला परवानगी दिली की त्याला जेव्हा पाहिजे तेव्हा तो त्याच्या मुलींना भेटू शकतो. विजयसाठी तर हे देखील खूप पुरेसं होतं. आता सविता स्वतःच्या मुलींसोबत एक यशस्वी आयुष्य जगत आहे, तर दुसरीकडे विजयची अवस्था खूपच वाईट आहे. त्याच्याजवळ गमावण्यासारखं काहीच नाही. ज्या मुलाला तो स्वतःचा सांगतो तो देखील त्याचा स्वतःचा नाही. आपण मनुष्य खूपच स्वार्थी आहोत. जे आपल्याला देवाच्या कृपेने मिळतं आपण ते मोकळ्या मनाने स्वीकारत नाही आणि मग जेव्हा आपल्यासोबत कधी काही वाईट होतं तेव्हा आपल्याला दुःख आणि पश्चाताप होतो. खास करून मुलींच्या बाबतीत. नेहमीच पुरुषांना असं वाटतं की मुली ओझं असतात, परंतु खरं तर तो एक देवाचा सुंदर आशीर्वाद असतो, जे स्वतःच्या नशिबाने लक्ष्मीच्या पावलाने येऊन आईबापाचं आयुष्य अगदी स्वर्गासारखं बनवते. मोकळ्या मनाने स्वतःच्या मुलींचा स्वीकार करा आणि सोबतच आपल्या परिसरात राहणाऱ्या चांगल्या लोकांना देखील धीर द्या. सध्या तरी आपल्या समाजात चांगल्या लोकांची खूप कमी आहे. ज्या प्रकारे नर्स मीराने सविताची साथ दिली, तिने हे सिद्ध केलं होतं की जगामध्ये आजही माणुसकी जिवंत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.